आणि आता बातमी आहे राहुल गांधी यांच्या यात्रेसंदर्भात. राहुल गांधींची यात्रा पंधरा मार्चला भिवंडीत असणार आहे. राहुल यांची सोळा मार्चला ठाण्यात सभा असणार आहे. भारत जोडो न्याय यात्रा बारा मार्च रोजी असणार आहे. तर महाराष्ट्रात नंदुरबार जिल्ह्यात प्रवेश करत आहे. तेथून त्यांची यात्रा मुंबईच्या दिशेने जात असताना पंधरा मार्च रोजी त्यांचा मुक्काम भिवंडी येथे असणार आहे आणि त्यासाठीच मुंबई नाशिक महामार्गावरील भिवंडी ठाणे बायपास रस्त्यावरील सोनाळे ग्रामपंचायत हद्दीतील क्रीडांगण याची निवड करण्याचा विचार केला जातोय.
राहुलजी गांधी यांची न्याय यात्रा सुरू आहे आणि बारा तारखेला ती नंदुरबारमध्ये प्रवेश करते आहे. नंदुरबारच्या सिटी शहरामध्ये त्यांचा पहिलं स्वागत होणार आहे. त्यानंतर पंधरा तारखेला आपल्या भिवंडीमध्ये ते येत आहेत आणि त्यावेळेस भिवंडी शहरामध्ये सुद्धा ते लोकांशी संवाद साधतील आणि रात्रीचा मुक्काम मात्र भिवंडीमध्ये इथे इथे आहे मुक्काम त्यांचा. ह्या ग्राउंड आम्ही त्याकरता तपासतोय, म्हणजे अजून हे नाही, फायनल नाही आहे. आणि इथून पुढे ते ठाण्यामध्ये जातील, ठाण्यामध्ये ते लोकांशी संवाद साधणार आहेत. नंतर ते मुलुंड मार्गे चैत्यभूमीला सोळा तारखेला संध्याकाळी यात्रेचा समारोप होणार आहे.
राहुल यांची यात्रा पंधरा मार्चला भिवंडीत येणार आहे. राहुल यांची सोळा मार्चला ठाण्यात सभा होणार आहे. तर भारत जोडो न्याय यात्रा बारा मार्च रोजी महाराष्ट्रात म्हणजे नंदुरबार जिल्ह्यात प्रवेश करणार आहे. तेथून त्यांची यात्रा मुंबईच्या दिशेने जात असताना पंधरा मार्च रोजी त्यांचा मुक्काम भिवंडी येथे असणार आहे आणि त्यासाठीच मुंबई नाशिक महामार्गावरील भिवंडी ठाणे बायपास रस्त्यावरील सोनाळे ग्रामपंचायत हद्दीतील क्रीडांगण याची निवड करण्याचा विचार केला जातोय. तर या संदर्भात जितेंद्र आव्हाड काय म्हणतायत पाहूयात.
थोडी आहे. ठाण्यात येते, चांगलं आहे ना. परिवर्तनाचं वादळ महाराष्ट्रातही येत आहे. हे काही चांगलं आहे ना. इथे लोकशाहीवर प्रेम करणारी खूप मोठी लोकसंख्या आहे, जी संविधानावर प्रेम करते, इथल्या लोकशाहीवर प्रेम करते. जर त्यांना वाटत असेल की लोकशाही धोक्यात आहे, संविधान धोक्यात आहे, जातीयवाद वाढतोय, धर्मांध वा धर्मांधतेकडे लोक झुकायला लागलेत, त्याच्या विरोधात उभे राहणारे जी लोक आहेत, सर्वसामान्य लोक, जात धर्म पंथ प्रांत सोडून, अशी मोठी संख्या आहे ना. आणि राहुल गांधी त्यांनाच आवाहन करतो की या एकत्र येऊया आणि देश वाचवूया.